म्हणतात. तर चाटणवीट मित्रांनो, चाटणवीट ही अतिशय महत्त्वाची आहे शेळ्यांसाठी, कारण त्यांच्या शरीरामध्ये जे क्षार असतात ते कमी पडतात किंवा कॅल्शियम आहे ते देखील कधी कधी कमी पडतं. मग त्याच्यामुळे काय होतं की शरीराची जशी पाहिजे तशी चांगल्या प्रकारे ग्रोथ होत नाही किंवा त्याच्यामध्ये मिठाचे प्रमाण जास्त आहे, क्षार आहेत तर म्हणजे मिठाचे प्रमाण जास्त आहे, त्याने पचनक्रिया सुदृढ बनण्यामध्ये मदत होते किंवा भूक लागण्यामध्ये मदत होते. मग चांगल्या प्रकारे चारा पचतो, भूकही लागते आणि शरीरातील जे कॅल्शियम वगैरे आहेत, फॉस्फरस वगैरे आहेत ते त्याने चांगल्या प्रकारे भरून निघतं. तर याने काय होतं की मग जे शरीर आहे शरीरावर चमक येते आणि अन्न पाणी जास्त खाल्ल्यामुळे देखील जे वजन आहे ते वाढीमध्ये मदत होते. हे चाटणवीटचा फायदा आहे. त्यामुळे तुम्ही एक चाटणवीट आपल्या शेडमध्ये हमेशा टांगून ठेवायला पाहिजे. त्यानंतर पुढला आहे लिव्हर टॉनिक. मित्रांनो, लिव्हर टॉनिकचं काम काय आहे की शरीरामध्ये पचनक्रिया सुदृढ बनवणे, अन्न हे चांगल्या प्रकारे पचवणे, लिव्हर हे स्ट्रॉंग बनवणे. याने काय होतं की लिव्हरमध्ये पाचकरस चांगल्या प्रकारे बनतो. पाचकरस चांगल्या प्रकारे बनला की अन्न चांगल्या प्रकारे पचते आणि भूकही लवकर लागते आणि भूक लवकर लागली तर आहे ते जास्त खाल्लं जातं आणि शरीराची ग्रोथ होते, वजन वाढीमध्ये मदत होते. अशा प्रकारे फायदा आहे लिव्हर टॉनिकचा. त्यानंतर आहे मित्रांनो sharcoferrol vet. शार्कोफेरॉल हे रक्तवाढीमध्ये खूप जास्त मदत करते. रक्तवाढीसोबतच मित्रांनो शरीरामध्ये लवकरात लवकर मांस बनवणे किंवा जे कमकुवत झालेले शरीर आहे त्याला तंदुरुस्त बनवणे यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मी सुद्धा खूप साऱ्या शेळ्यांवरती याचा वापर केलेला आहे. खूप चांगला याचा रिझल्ट असतो. काही कधी कधी आपण पाहतो की आपल्या शेळ्यांचे, आपल्या बोकडांचे मित्रांनो काहीतरी बिमारीमुळे किंवा संडास लागल्यामुळे किंवा काहीतरी डिसॅबिलिटी झाली त्यामुळे वजन अचानक घटलं आहे आणि वजन घटल्यामुळे त्याचे हाडकं उघडे पडलेले आहे, ते अतिशय कमजोर झालेलं आहे. म्हणून आपल्याला वाटतं की याचं लवकरात लवकर वजन वाढायला पाहिजे, याच्या शरीराला लवकरात लवकर जास्त मिनरल्स भेटला पाहिजे. मग आपण त्याला शार्कोफेरॉल चालू करायला पाहिजे मित्रांनो, सकाळ संध्याकाळी एक चमचा. तर अशा स्वरूपामध्ये त्या शार्कोफेरॉलमुळे त्या शरीरात रक्त चांगल्या प्रकारे वाढतं. त्यानंतर भुकी लागते. त्यानंतर भूक लागल्यामुळे अन्नही चांगल्या प्रकारे खातो आणि मित्रांनो त्या शरीरावरती एकदम चांगली चमक येते. आणि मित्रांनो त्या शरीरामध्ये चमक येते, मांस येते, सारा फायदा जो आहे तो अतिशय लवकरात लवकर त्या शार्कोफेरॉल या <clears throat> औषधामुळे घडत असतो. मग तुम्ही आपल्या शेळ्यांना हे देखील देऊ शकता. त्यानंतर आहे mineral mixture. Mineral mixture जर विषय केला मित्रांनो तर शेळ्या याला खाण्यासाठी खूप कानकूस करतात. शेळ्या याला सहजासहजी खात नाही. जे मिनरल आहे, mineral mixture, याचा सहजासहजी फायदा काय असतो की शरीरामध्ये मिनरलची पूर्तता करणे. जे आपली मिनरलची पूर्तता आहे ते चाटणवीट देखील करते, शार्कोफेरॉल देखील करतो. तर तुम्ही याच्याऐवजी ते करू शकता, कारण याला आणून उपयोग नाही, कारण शेळ्या याला चांगल्या पद्धतीने खात नाही.
तर अशा पद्धतीने मित्रांनो मिनरल्स म्हणजे सप्लिमेंट्स जे होते ते मी तुम्हाला सांगितले. तर bokad पालनामध्ये या सर्व जे गोष्टी आहेत याचा चांगल्या प्रकारे फायदा हा होत असतो. तुम्ही याचा वापर करा. हे जे पॉईंट सांगितले आहे ते चांगल्या पद्धतीने पाळा, तुम्हाला नक्की आपल्या bokad पालनामध्ये यशस्वीरित्या फायदा मिळेल. तर मित्रांनो हा bokadpalan भाग 2 होता, bokadpalan सिरीजमधला दुसरा भाग. तर पहिल्या भागासाठी तुम्ही पहिला व्हिडिओ पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये ते लिंक दिलेली आहे. आणि ह्या पुढचे जे काही पॉईंट आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये येतील, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेणे ह्या व्हिडिओमध्ये बसेल का तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलं आहे त्यावरती क्लिक करून नंतर घंटा येईल, त्या घंटेवरती आपल्याला दाबायचं आहे, नंतर ऑल येईल त्याला देखील प्रेस करायचं आहे. तर चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि तुम्हाला या स्वरूपातील व्हिडिओ जे आहे ते दररोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटूया याच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.